आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपरगावातील राजकीय समीकरणांना वेग आला आहे. जायंट किलर म्हणून ओळखले जाणारे संगमनेरचे शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत शनिवारी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक शिवसेना कार्यालय गोदाम गल्ली येथे पार पडली. बैठकीत आगामी निवडणुकीत पक्षाची भूमिका, संघटनात्मक बळकटी, प्रभागनिहाय जबाबदाऱ्या तसेच कार्यकर्त्यांच्या अडचणी व स्थानिक राजकीय स्थितीवर सविस्तर चर्चा झाली. यावेळी माजी खासदार सदाशिव लोखंडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीन आवताडे, महिला जिल्हाप्रमुख विमल पुंडे, शहर प्रमुख अक्षय जाधव, युवासेना प्रमुख सनी गायकवाड, अभि आव्हाड, मनील नरोडे, सुनील साळुंके आदींसह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान महायुतीची ताकद कोपरगावात भक्कम असून जर इतर घटक पक्षांनी शिवसेनेला सन्मानपूर्वक वागणूक न दिल्यास पक्ष संपूर्ण 31 जागांवर उमेदवार उभे करून स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यास सज्ज असल्याचा ठाम इशारा बैठकीत देण्यात आला. माजी खासदार सदाशिव लोखंडे आणि आमदार अमोल खताळ कोपरगावच्या मैदानात उतरल्याने शिवसेनेला अधिक बळ मिळणार असून महायुतीतील घटक पक्षांची चिंता मात्र वाढणार आहे. आमदार खताळ यांनी यावेळी कार्यकर्त्यांना जनतेच्या विश्वासावर विजय मिळवा, विकास आणि प्रामाणिकपणाच आमचा चेहरा आहे असे सांगत उत्साह वाढवला. बैठकीला जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, तालुका संघटक आणि स्थानिक कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. या बैठकीनंतर कोपरगावातील आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठी महायुतीतील अंतर्गत समीकरणांबद्दल राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. कोपरगावात दोन्ही मातब्बर नेते महायुतीतील घटक पक्षांमध्ये असून महायुतीतील कोणत्या पक्षासोबत युती करणार असे विचारले असता आमदार अमोल खताळ यांनी सांगितले की जो आम्हाला सन्मान देईल आम्ही त्याच्यासोबत राहू असे स्पष्ट केले आहे.
हे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब, आमचे नेते खासदार श्रीकांतदादा शिंदेसाहेब यांच्या सूचनेनुसार आज आदरणीय लोखंडे साहेब व आम्ही शिवसेना कोपरगावची नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने एक बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या भावना, पदाधिकाऱ्यांच्या भावना आम्ही समजून घेतल्या. आज निवडणूक लढण्यासंदर्भात महायुती म्हणून लढावं अशा वरिष्ठ पातळीवर सूचना आहेत, परंतु आमचे जिल्हाप्रमुख अवताडे साहेब यांनी त्या संदर्भातील महायुतीचे जे दोन्ही घटक पक्ष इथं आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांच्याकडून जर प्रतिसाद आला सकारात्मक तर इथं महायुती म्हणून आम्ही पुढं चालतोय, अन्यथा शिवसेना पक्षाच्या वतीने आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवारसुद्धा आमच्याकडं इच्छुकांची संख्या मोठी आहे, नगरसेवकासाठी सुद्धा बरेच जण इच्छुक आहे. तर आमचा प्राथमिक सुरुवातीला प्रयत्न आहे का महायुती म्हणून पुढे जायची, परंतु त्यामध्ये सुद्धा आम्हाला आमची ताकद बघून सन्मानजनकपणे त्यामध्ये सन्मान मिळाला पाहिजे, ही आमची इथल्या शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची भूमिका आहे.
आपण जर पाहिलं तर महायुतीचे जे दोन घटक पक्ष आहेत, तुमचे मित्र पक्ष भाजप आणि राष्ट्रवादी, या ठिकाणी दोन कारखानदार आहेत, दोन आजी माजी आमदार आहेत आणि पारंपरिक लढत या ठिकाणी होत असते. अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेची काय भूमिका असेल?
आणि आमची भूमिका त्यांनी आम्हाला सन्मानजनकपणे बरोबर घेतलं तर आम्ही बरोबर राहू, त्यांनी घेतलं नाही तर मग आम्हाला सुद्धा वेगळा विचार करून जिल्हाध्यक्ष साहेब असेल किंवा लोखंडे साहेब असेल आणि इथल्या स्थानिक शिवसैनिकांच्या भावना समजून आम्हाला सुद्धा निवडणुकीला सामोरे जावं लागेल.
जर त्यांना महायुतीचा धर्म पाळायचा असेल तर ते निश्चित आम्हाला इथं एक लहाना भाऊ म्हणून आम्हाला विश्वासात घेतील याची आम्हाला खात्री आहे.
कदाचित तसं जर नाही झालं तर आपली पूर्ण जी पॅनल वगैरे लढवण्याची तयारी आहे ते असेल का?
निश्चित आमची तसं झालं नाही तर मी आता अध्यक्ष साहेबांनी यापूर्वीच प्रस्ताव दिला आहे, त्यांना सांगितलं आज उद्या 2 दिवस तुम्ही वाट बघा, अन्यथा आपला जो आज मुलाखतीसुद्धा आमच्या कार्यालयामध्ये झालेल्या आहेत, इच्छुकांची संख्यासुद्धा मोठी आहे, त्यामुळे नगराध्यक्षासह जे 30 जागा आणि नगराध्यक्ष 31 प्रत्येक ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने उमेदवार तयार आहेत आणि वेळेला गरज पडल्यास आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने इथं निवडणुकीला सामोरे जाणार आहे.
युती कोणाशी करणार, भाजप की राष्ट्रवादी?
नाही, आता दोन्ही आम्ही महायुती म्हणून करतोय, तर महायुतीमध्ये दोन्ही पक्षांबरोबर चर्चा चालू आहे. महायुती म्हणून जर इथं निवडणूक होणार असेल किंवा जर उद्या इथं भाजप सेपरेट आणि राष्ट्रवादी सेपरेट लढणार असेल तर जो आम्हाला सन्मानजनकपणे पुढं घेऊन चालेल त्यांच्याबरोबर युती करू, अन्यथा जर त्यांना दोघांनाही आमची भूमिका आम्हाला घेणार नसेल तर आमची सुद्धा भूमिका सेपरेट राहील. शिवसेना पक्षाच्या वतीने आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोपरगावमध्ये शिवसेनेची ताकद दाखवण्यासाठी आमचे शिवसैनिक कार्यकर्ते सक्षम आहेत.
कोपरगाव शहर विकासाचा शिवसेनेकडे प्लॅन आहे?
नाही, आता विकासासंदर्भात तर सध्या आमची हीच भूमिका राहील, महायुती म्हणूनच जायची. पण महायुती होणार नसेल तर निश्चितच शिवसेना म्हणूनच आम्ही पुढे जाऊ. दृष्टीने जर बोलायचं म्हणाल तर आत्ताच आमच्या जिल्हाध्यक्षांच्या पाठपुराव्यातून 2.5 कोटी रुपये कोपरगाव नगर परिषदेसाठी आले आहेत आणि भविष्यामध्ये जिथं जिथं विकास नगरपालिका हद्दीत करण्याचा आहे तर नगर विकास खातं हे आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडे असल्यामुळं आणि शिंदे साहेबांची जी भूमिका महाराष्ट्रातनी बघितलेली, शिंदे साहेब निधी देताना अजिबात साहेबांचा हात कुठंच आखडता नसतो, त्यामुळे उद्या कोपरगाव शहराच्या विकासासाठी प्रलंबित विषय सुटण्यासाठी निश्चितच शिंदे साहेबांच्या माध्यमातून भरीव स्वरूपाचा निधी भविष्यात आमच्या शिवसैनिकाच्या माध्यमातून इथे येईल.
मध्ये खासदार होतात, कोपरगाव शहराचे अनेक प्रश्न देखील तुम्हाला माहीत आहेत, कोणते प्रश्न या ठिकाणी आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून आपण करणार आहात?
या ठिकाणी शहरामध्ये पिण्याचा पाण्याचा विषय एक आहे, रस्ते आहे आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा एक विषय आहे. आता तुम्हाला पाणी, रस्ते, आरोग्य आणि शिक्षण या तीन गोष्टीचं आहे आणि नगरविकास खातं आणि महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून आम्ही महायुतीला प्राधान्य देतो आणि सर्वांनी विकासासाठी सर्वांना विजन असणारे व्यक्ती जर आपल्याला दिलं नेता म्हणून तर मला वाटते अनेक वर्ष कोपरगावचा विकासापासून वंचित राहिलेला भाग आहे, ते पूर्ण करण्याची भूमिका महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहे आणि युती व्हावं म्हणून प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये जर सन्मानपूर्वक मिळाले नाही तर शिवसेना स्वबळावर या ठिकाणी निवडणूक लढून जनतेमध्ये जे सर्वसाधारण लोकांना शिंदे साहेबांचा विजन, सर्वसाधारण चेहरा, लाडक्या बहिणी असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सर्वांना न्याय देण्याची भूमिका शिंदे साहेबांची असल्यामुळे मतदारांचा कल देखील हे शिंदे साहेबांनी, पण ह्या ठिकाणी आम्ही युतीला प्राधान्य देऊन बाकी जर नाही झाली तर शिवसेना सर्व जागा लढून या ठिकाणी एक पक्षाचं काम वाढवून या ठिकाणी लोकांना आणि विजन देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये आमच्या शिवसेना पक्षाचे सन्माननीय आमदार अमोलजी खताळ साहेब या ठिकाणी शिंदे साहेबांच्या सूचनेवरनं या शिवसैनिकांचे मतं आजमावण्यासाठी आणि इथला आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. त्याचप्रमाणे माजी खासदार आमचे शिवसेनेचे आदरणीय नेते सदाशिवराज लोखंडे साहेब हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. आमची गेल्या एक महिन्यापासून कोपरगाव नगरपालिकेसंदर्भामध्ये निवडणुकीची पूर्ण तयारी आमच्या शिवसैनिकांनी केलेली आहे. वरतून आम्हाला देशामध्ये NDAचं सरकार आहे, त्यामध्ये 5 घटक पक्ष आहेत. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यामध्ये सर्व एकत्र आहेत आणि म्हणून वरतून सूचना आहे की पहिले प्राधान्य हे महायुतीला दिलं पाहिजे. परंतु या कोपरगाव तालुक्यामध्ये जर परिस्थिती पाहिली तर आपण जवळपास सर्वच पक्ष वेगवेगळे लढण्याच्या तयारीत आहेत आणि म्हणून आम्ही देखील शिवसेनेची पूर्णपणे स्वतंत्र लढण्याची तयारी पूर्ण केलेली आहे. आम्ही या निवडणुकीला, कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीला विकासाच्या मुद्द्यावरती पुढे जाणार आहे, कारण या कोपरगाव नगरपालिकेची 131 कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची जी योजना आहे ती मुळात शिंदे साहेबांनीच मंजूर केलेली आहे आणि म्हणून ती आता पूर्णत्वास आहेत. त्याप्रमाणे बाकीचे खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी या शहरामध्ये अनेक विकासाची कामं केलेली आहेत. मग योग भवन असेल, अनेक ठिकाणी खेळण्याचे पाळणे असतील, अनेक ठिकाणी रस्ते असतील, लाईट असेल, CCTV असेल, हे सगळे कामं हे खासदार म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून लोखंडे साहेबांनी केलेले आहेत. आणि आता देखील आमचं पूर्ण व्हिजन हे विकासाच्या रोल मॉडेल हे कोपरगाव शहराचं करण्याचा आमचा मनोदय आहे. आमचं जाहीर आव्हान आहे कोपरगावकरांना की आम्ही स्वतंत्र लढल्यानंतर आम्हाला संधी मिळाली, शिवसेनेला संधी मिळाली तर या कोपरगाव शहराचा चेहरा मोहरा बदलवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, एवढंच मी कोपरगाव नगरपालिकेत नगरवासियांना सांगू शकतो.